Dhule शहरात पावसाच्या पाण्यामुळे जलमय वातावरण निर्माण झाले आहे. या समस्येमुळे नागरिकांना रस्त्यावरून जाताना मोठी अडचण निर्माण होते. अशा छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागते. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ही समस्या सोडवावी अशी मागणी धुळेकरांतर्फे केली जात आहे. Dhule शहरात विविध योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च करून रस्ते बांधले गेले आहेत. गटारींचे काम देखील केले गेले आहे. मात्र शहरातील विविध भागांमध्ये पावसाळ्याच्या पाण्यामध्ये रस्तेच काय तर गटारी देखील गायब झाले आहेत. साचलेल्या पाण्यामुळे तळ्यामुळे रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था झाल्याने दुचाकीधारक काय तर विद्यार्थी देखील या रस्त्यावरून जात असतात, खड्ड्यात पडतात व जखमी होतात. या रस्त्यावरून महानगरपालिकेचे अधिकारी, आजी माजी पदाधिकारी व लोकप्रतिनिधी ये जा करतात, परंतु या धोकादायक खड्ड्यांची डागडुजी करण्याची व्यवस्था मात्र होऊ शकत नाही. विशेष बाब म्हणजे साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावण्याची उपाययोजना देखील केली जात नाही. Dhule शहरातील नकाणे रोडवरील रुपामाई शाळा परिसरात मोठ्या प्रमाणात पाण्याचे तळे साचले आहे. विशेष बाब म्हणजे या पाण्यामुळे येथील रस्ते देखील गायब झाले आहेत. या समस्येमुळे येथील रहिवासी मोठ्या प्रमाणात हैराण झाले आहेत. महानगरपालिकेच्या प्रशासनाने या समस्येची तात्काळ दखल घेऊन त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत. सुनील गवळी, सहसंपादक.